Karjat तालुक्यातील नेरळ, कोल्हारे आणि ममदापूर या तीन ग्रामपंचायती मिळून नेरळ विकास संकुल प्राधिकरण स्थापन करण्यात आले होते. प्राधिकरण स्थापन करताना रस्त्यांचे तसेच अनधिकृत बांधकाम होणार नाही याची काळजी घेण्यासाठी नगररचना विभाग आणि रायगड जिल्हा परिषद यांनी नेरळ विकास प्राधिकरण स्थापन केले आहे. या प्राधिकरणामध्ये जमणाऱ्या निधीमधून रस्त्यांची तसेच गटारे, गार्डन विकसित करण्याची कामे केली जात आहेत. त्याचवेळी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे काम प्राधिकरण करत आहे. मात्र ममदापूर ग्रामपंचायत हद्दीत प्राधिकरणाकडून विकास कामे करण्याबाबत सावळा गोंधळ सुरू आहे. या भागात 200हून अधिक इमारती उभ्या असून त्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवासी यांना खड्डेमय रस्त्याने प्रवास करावा लागत आहे. ममदापूर भागातील काही रस्त्यांची कामे नेरळ विकास संकुल प्राधिकरणामधून 10 वर्षांपूर्वी तयार करण्यात आली होती. त्यावेळी डांबरीकरण केलेले रस्त्यांची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली होती आणि त्यामुळे आता त्या रस्त्यावर पूर्वी डांबरीकरण झाले होते का हे शोधण्याची वेळ स्थानिकांवर आली आहे. दरम्यान नेरळ प्राधिकरणामधील रस्त्यांची कामे प्राधिकरणकडून पूर्ण केली जात नसल्याने वाहनचालक प्राधिकरणबाबत नाराज आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.